यानंतरची बातमी आहे पावसासंदर्भातील संभाजीनगरमधून. संभाजीनगरमधील पाचोडमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. गल्हाटी नदीला पूर आलेला आहे आणि पुरामुळे नदीवरील पूल तुटलेला आहे. पुरामुळे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. गल्हाटी नदीला पूर आलेला आहे. संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि मुसळधार पावसामुळे पूल हा तुटलेला आहे. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
पावसाळा लागून तब्बल तीन महिने उलटले आले तरी देखील छत्रपती संभाजीनगरच्या पैठणच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ते पावसाने दांडी मारली होती. मात्र मध्यरात्री जर पाहायला गेलं तर पाचोडसह परिसरामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे या गल्हाटी नदीला जो आहे तो मोठा पूर आलेला आहे. गल्हाटी नदी जी आहे ती सर्वात मोठी आहे या परिसरातील. मात्र याच नदीवरती बनवून आलेला एक वर्षापूर्वीचा पूल जो आहे तो अक्षरशः उखळून गेला आहे. यामुळे जर पाहायला गेलं त्या ठेकेदाराचा निकृष्टपणाचा दर्जा जो आहे तो पहिल्याच पावसामध्ये पितळ जे आहे ते उघडं पडल्याचं वास्तव्य जे आहे ते समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या गल्हाटी नदी जी आहे ती दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल तीन महिने जे आहे ते पावसाने दांडी मारली होती, त्यानंतर जे आहे ते आता या पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे पहिल्याच पाऊस जो आहे तो आता तीन महिन्यानंतर पडला आहे. त्यामुळे गल्हाटी नदीला जे आहे ते आता दुथडी भरून वाहू लागली आहे. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना जो आहे तो मोठा फायदा ठरणार आहे. मात्र या नदीवरती बांधण्यात आलेला पूल आणि अनेक ठिकाणचे कट्टे जे आहेत ते देखील फुटलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी देखील नुकसान होणार आहे. कारण सरकारकडून पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम राबवण्यात येत होती. त्यामुळं या ठिकाणी जर पाहायला गेलं तर अनेक कट्टे जे आहेत ते बनवण्यात आले होते, ते कट्टे देखील फुटलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा तोटा देखील यामुळे होणार आहे. त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ जे आहे ते या संबंधित ठेकेवार ठेकेदारावरती कारवाई करावी अशी मागणी जी आहे ती आता परिसरातील शेतकऱ्यातून होताना पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने पहिलाच पाऊस आला असल्याने शेतकऱ्यात आता आनंद देखील व्यक्त होत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.